मुलाच्या मृत्यूनंतर कुठली आई अशी मागणी करू शकते? पण या आईचं दुःख आणि तिचं धैर्य दोन्ही इतिहासात कोरलं गेलं. एकवीस वर्षाच्या मुलाच्या मृत्यूनंतर एका आईनं डॉक्टरांना एक अशी मागणी केली जी ऐकून संपूर्ण देश हादरला. वीर्य. मृत मुलाचं वीर्य तिला हवं होतं. पण का? काय उपयोग होता त्या वीर्याचा आणि कोर्टाने काय निर्णय दिला? पाहूया ही खळबळजनक आणि हृदयाला चटका लावणारी खरी घटना. जेव्हा एका आईचा एकवीस वर्षाचा मुलगा कॅन्सर झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये मेला, तेव्हा तिने डॉक्टरांना मागितलं मुलाचं वीर्य. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एका आईने आपल्या मृत मुलाचं वीर्य मागितलं. महाराष्ट्रात ही घटना वादळाच्या वेगाने व्हायरल झाली. डॉक्टरांना देखील ऐकून हादरा बसला. आईची ही धक्कादायक मागणी डॉक्टरांनी मान्य केली नाही. डॉक्टरांनी नकार दिला, त्यामुळे ती महिला चक्क मुंबई हायकोर्टात गेली. यावर कोर्ट काय म्हणाले, त्या महिलेला वीर्य नेमकं कशासाठी पाहिजे होतं? भारताच्या आजपर्यंतच्या इतिहासात मुलगा मेल्यानंतर आई त्याचं वीर्य मागते हे पहिल्यांदाच घडतंय, ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये प्रचंड चर्चेचं वादळ उठलंय. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की त्या आईला आपल्या मुलाचं वीर्य नक्की हवंय कशासाठी? त्या वीर्याचं काय करणार? त्या मृत झालेल्या मुलाचं वीर्य कसं मिळवलं जाणार? कोर्टामध्ये न्यायाधीश काय म्हणाले? कायदा नेमका काय सांगतो? कोर्टाचा निकाल कशा पद्धतीने आलाय? चला या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. ही घटना आहे एका आई आणि तिच्या मुलाची. एक एकवीस वर्षाचा तरुण मुलगा, त्याच्या डोळ्यात हजारो स्वप्न होती. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आईसाठी त्याला खूप काही करायचं होतं. हे कुटुंब तसं खूपच लहान होतं. त्या बावन्न वर्षाच्या आईने आपल्या आयुष्यामध्ये अनेक दुःख पाहिली होती. वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षी तिच्या नवऱ्याचं निधन झालं. नवऱ्याच्या मृत्यूनंतर तिचा एकवीस वर्षाचा मुलगा तिने लहानाचा मोठा केला, कारण की तो एकटाच तिच्या जगण्याचा आधार होता. आपल्या मुलाच्या भविष्याकडे बघून ती आपली सर्व दुःख विसरून जात होती. पण मनात काहीतरी वेगळंच होतं. एके दिवशी अचानक या हसत्या खेळत्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. तिच्या एकवीस वर्षाच्या मुलाला कॅन्सर झाला. डॉक्टरांचे हे शब्द ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. पण ती खचली नाही. आपल्या मुलाला या आजारातून बाहेर काढण्यासाठी तिने कंबर कसली. मुलाच्या उपचारासाठी एक खडतर प्रवास सुरू केला. केमोथेरपीच्या वेदनादायक त्रासामधून तो मुलगा जात होता. आईने मुलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. कॅन्सरचा खर्च प्रचंड होता. एखाद्या व्यक्तीला कॅन्सर झाला तर तो गरीब होतो किंवा त्याच्याकडे कुठलेच पैसे राहत नाहीत. इतका प्रचंड कर्जाचा बोजा ती आता सहन करत होती, कारण की मुलाला आता केमोथेरपी द्यायची होती. केमोथेरपी जी एकदा नाही तर अनेक वेळा करायची असते आणि केमोथेरपीला लाखोंचा खर्च येत असतो. आई आता तो खर्च उचलायला तयार झाली होती. मुलगाही त्या वेदनादायी केमोथेरपीच्या त्रासामधून जात होता. पण त्या क्षणी त्याची आई ढाल बनून त्याच्यासोबत उभी होती. तिचा प्रत्येक श्वास आणि फक्त मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी होता. डॉक्टरांनी देखील प्रयत्न सुरू केले. डॉक्टरांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, पण अखेर तो दिवस उजाडला ज्याची कोणी कल्पना देखील केली नव्हती.
आईने पैशाची तयारी केली होती. डॉक्टर देखील प्रयत्न करत होते. केमोथेरपीचे सेशन सुरू होते, पण एक दिवशी अचानक तो दिवस उजडला. कॅन्सरसोबत त्याची लढाई अखेर अपयशी ठरली. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी त्या तरुण मुलाने अखेरचा श्वास घेतला. ज्यात मुलासाठी आई जगत होती तोच तिला सोडून गेला होता. मुलाच्या मृत्यूनंतर दुःखाच्या सागरात बुडालेल्या त्या आईने हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांसमोर एक अशी मागणी केली जी ऐकून सगळे स्तब्ध झाले. आई डॉक्टरांना म्हणाली, माझा मुलगा गेला, पण मला कृपया त्याचं वीर्य मिळवून द्या. ही मागणी अनपेक्षित होती, धक्कादायक होती. ही इतकी विचित्र होती की डॉक्टरांना काही बोलावं सुचत नव्हतं. एका आईने आपल्या मृत मुलाच्या वीर्याची मागणी करण्याची कदाचित ही इतिहासातील पहिलीच वेळ असावी. डॉक्टरांनी तिची मानसिक अवस्था समजून घेत तिला नकार दिला, पण ती आई आपल्या मागणीवर ठाम होती. प्रश्न होता की आईला अचानक आपल्या मृत मुलाच्या वीर्याची आठवण का झाली? तिला कसं माहीत होतं आणि ते कसं शक्य आहे? काय करणार होती त्या वीर्याचं? अतिशय महत्त्वाचं कारण आता याच्या मागे दडलं होतं. त्याच्या उपचाराच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये त्या मुलावर जेव्हा केमोथेरपी सुरू होणार होती तेव्हा त्या मुलाला आणि त्याच्या आईला डॉक्टरांनी बोलावलं होतं. हॉस्पिटलमधले कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर होते. त्यांनी एके दिवशी त्या मुलाला आणि त्याच्या आईला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं आणि त्यांना एक महत्त्वाचा सल्ला दिला. आता हाच तो सल्ला आहे की ज्यामुळे त्याची आई वीर्याची मागणी करत होती. आता काय सल्ला दिला होता? त्यांनी सांगितलं होतं की केमोथेरपीमुळे माणसाच्या प्रजनन क्षमतेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. या केमोथेरपीच्या उपचारामुळे भविष्यात हा मुलगा कधीही बाप बनू शकला नसता. म्हणून त्याच्या आईला आणि त्या मुलाला सांगितलं, तू तुझं वीर्य साठवून ठेव. डॉक्टरांनी सल्ला दिला. त्या मुलाने आईने विचार केला आणि त्यानंतर मुलाने आपलं वीर्य साठवलं आणि ते वीर्य मुंबईतील नोवा I F सेंटरमध्ये गोठवून ठेवलं. डॉक्टरांनी सल्ला दिला होता मरण्याआधी. त्यानंतर त्या मुलाने ते ऐकलं. केमोथेरपीच्या आधी त्याने त्याचं वीर्य मुंबईतल्या एका I V F सेंटरमध्ये गोठवून सुरक्षित ठेवण्यात आलं होतं. आता ही गोष्ट त्याच्या आईला माहीत होती. म्हणूनच मुलाच्या मृत्यूनंतर तिच्या मनात एकच विचार आला, माझा मुलगा गेला पण त्याचं आयुष्य अजूनही या जगात आहे. मुलाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी म्हणजे सव्वीस फेब्रुवारी रोजी त्या आईने नोवा I F सेंटरला ईमेल केला आणि आपल्या मुलाच्या गोठवलेल्या वीर्याची मागणी केली. तिने सांगितलं की माझा मुलगा गेला आहे, पण त्याच्या गोठवून ठेवलेल्या वीर्याच्या आधारे मला आमच्या घराण्याचा वंश वाढवायचा आहे. त्यामुळे त्याचं वीर्य गुजरातच्या एका I V F सेंटरला हस्तांतरित करावं. पण इथूनच तिच्या खऱ्या संघर्षाला सुरुवात झाली. नोवा सेंटरने तिची मागणी स्पष्टपणे नाकारली. त्यांनी जे कारण दिलं ते ऐकून आईला आणखीनच एक धक्का बसला. सेंटरने असं सांगितलं की त्या मुलाने मृत्यूपूर्वी एक फॉर्मवर सही केली होती. त्यात त्याने आपलं गोठवलेलं वीर्य नष्ट करण्याचा पर्याय निवडला होता. आता हा फॉर्म भरताना त्यातच दोनच पर्याय होते. एक पर्याय होता वीर्य नष्ट करणे आणि दुसरा म्हणजे त्याचा ताबा आपल्या बायकोला देणे. त्या मुलाचं लग्न झालं नसल्यामुळे त्याने बायकोचा पर्याय निवडला नाही आणि कदाचित त्यामुळेच त्याने वीर्य नष्ट करण्याचा पर्याय निवडला असावा, असा दावा आता आईने केला आहे.
मग बायको नाही आहे, आई आहे, मग आता पुढे काय होणार? यासाठी एकीकडे आई म्हणत होती मला वंश वाढवायचा, तर दुसरीकडे सेंटर म्हणत होतं मुलांनी सही केली आहे, वीर्य नष्ट करा. तेव्हा आई म्हणत होती माझ्या मुलाने हा निर्णय घेण्यापूर्वी आमच्याशी कोणाशी चर्चा केली नाही. उलट उपचार सुरू असताना तो त्याच्या मावशीला म्हणाला, माझ्या वीर्याचा वापर करून मूल जन्माला येईल ते तुम्ही बघा, ते मूल माझ्या आईची आणि कुटुंबाची काळजी घेईल. आता प्रश्न होता कायद्याच्या नजरेमध्ये तोंडी इच्छेला महत्त्व आहे की लेखी डॉक्युमेंटला? मग सेंटरने सांगितलं, जर तुम्हाला ते वीर्य हवं असेल तर तुम्हाला कोर्टाकडून कायदेशीर परवानगी आणावी लागेल. यानंतर त्या आईचा एकाकी लढा सुरू झाला. तिने महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभागाला पत्र पाठवून तिथून तिला राष्ट्रीय महामंडळाकडे अर्ज करण्याचा सल्ला दिला. तिने केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडे दाद मागितली, पण सहा मे रोजी तिची विनंती थेट फेटाळण्यात आली. ती सर्व दरवाजे बंद झाल्यावर तिने शेवटचा आणि सर्वात मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे ती थेट मुंबई उच्च न्यायालयात तिने धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करताना महिलेच्या वकिलांना काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी कोर्टाला सांगितलं की या महिलेच्या कुटुंबात आता फक्त महिलाच आहे. तिचा नवरा, दीर या दोघांचेही अकाली निधन झाले. आता त्यांचा तो एकुलता एक मुलगा होता, तोही वारलाय. त्यामुळे कुटुंबाचा वारसा पुढे नेण्यासाठी तिला मुलाचं वीर्य हवं आहे. हे वीर्य एक प्रकारे मालमत्तेचा भाग मानलं जावं आणि मृत व्यक्तीचे पालक हे त्याचे कायदेशीर वारस असतात. हे प्रकरण अत्यंत दुर्मिळ असल्यामुळे अशा प्रकरणामध्ये जुन्या केसेसचा संदर्भ दिला जातो. पूर्वी एक असंच प्रकरण पुण्यामध्ये घडलं होतं. प्रथमेश पाटील नावाच्या सत्तावीस वर्षाच्या मुलाचं कॅन्सरमध्ये निधन झालं, ज्याने जर्मनीत उपचारापूर्वी आपलं वीर्य साठवलं होतं. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या आईने सरोगेट वंश काढण्याचा निर्णय घेतला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या आईने वंश वाढवण्याचा निर्णय घेतला आणि जर्मन हॉस्पिटलने त्यांना ते वीर्य दिलं. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये त्यांना दोरी नातवंड झाली. त्याने महत्त्वाचं प्रकरण दिल्लीत घडलं होतं. दोन हजार वीसमध्ये प्रीती इंदर नावाच्या मुलाच्या रक्ताच्या कॅन्सरने मृत्यू झाला. त्याच्या आईवडिलांनी दिल्लीतल्या सर गंगाराम हॉस्पिटलकडे वीर्याची मागणी केली, पण हॉस्पिटलने नकार दिला, कारण भारतात अविवाहित लोकांना त्याची परवानगी नाही आणि प्रीती इंदरने मृत्यूपूर्वी कोणतीही लेखी संमती दिली नव्हती. हे प्रकरण दिल्ली हायकोर्टात गेलं. कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. कोर्टाने म्हटलं, वीर्य एक वंशाची मालमत्ता आहे आणि त्यावर त्याच्या पालकाचा पूर्ण हक्क आहे. कोर्टाने हॉस्पिटलला वीर्य हस्तांतरित करण्याचे आदेश दिले. दिल्लीच्या केसमुळे या आईला तिच्या मुलाचं वीर्य मिळणार होतं. सत्तावीस जून रोजी न्यायमूर्ती मनीष पितळे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. न्यायालयाने एक महत्त्वाचा आदेश दिला. न्यायमूर्तींनी नोआ सेंटरला आदेश दिले आहेत की या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत मृत मुलाचं वीर्य कोणत्याही परिस्थितीत नष्ट करू नये आणि ते सुरक्षित जतन करून ठेवा. आता पुढील प्रकरणाची सुनावणी तीस जुलैला होणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलं आहे.
मुलगा गेला, पण त्याचं अस्तित्व त्याच्या आईसाठी संपलेलं नव्हतं. त्या थेंबभर वीर्यामध्ये तिला तिचा वंश, तिचं भविष्य आणि तिचं उरलेलं आयुष्य दिसत होतं. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, वंश, कुटुंब आणि प्रेम यांना कायद्यानं बांधून ठेवता येत नाही. कधीकधी भावना हीच सर्वात मोठी इच्छा असते आणि ही आई त्या इच्छेसाठी अखेरपर्यंत लढत आहे. धन्यवाद.